हॅलो नमस्कार मंडळी, मी मेघा आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वांग्याची मस्त अशी भाजी बनवतोय. त्याच्यासाठी मी इथं 5 हिरवे वांगे घेतलेले आहेत. ती अशी दोन्ही साईडने 4 भागमध्ये कट करून घ्यायचं आणि मग आतून चेक करायचं खराब आहे का. त्याच्यानंतर हे पाण्यामध्ये घालायचं, नाहीतरी वांगे आपले काळी पडतात आतून. तर त्याच्यानंतर मी इथे एक masala बनवणार आहे. त्याच्यासाठी मी खोबरं 1 वाटी, 1 चमचा जिरं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर याच्यामध्ये लसूण थोडंसं जास्त घातला की चव याची खूप मस्त लागते. त्याच्यानंतर आपण इथं जिरं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर खोबरं पण जे आहे ते आपण भाजून घेणार आहोत. हलकंसं भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त काळपट नाही करायचं. फक्त मिक्सरमध्ये कडक झालं की लवकर बारीक होतं, त्याच्यामुळे थोडंसं भाजून घ्यायचं. तर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण 7-8 लसूण पाकळ्या आणि खूप सारी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर थोडीशी कट करून घ्यायची, म्हणजे मिक्सरमध्ये वाटायला बरं राहतं. तर इथं मिक्सरमध्ये मी हे बारीक करून घेतलेलं आहे. वाटणमध्ये पाणी ॲड करायचं नाही. 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा मीठ आणि हे आपल्याला परत थोडंसं ब्लेंड करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छान असा आपला masala वाटून झालेला आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट नाही करायची, थोडीशी कोर्स पेस्ट करायची. त्याच्यानंतर मी इथं एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालते, जेणेकरून ते पाणी आपलं 7-8 मिनटं त्याच्यामध्ये राहील, पूर्ण आटणार नाही इतपत पाणी घालायचं. त्याच्यानंतर आपण जो masala बनवून घेतला होता तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. पाण्यात जे आपण वांगं ठेवलं होतं ते घ्यायचं, त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि masala त्याच्यामध्ये आपण असा भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित masala भरून घ्यायचा, म्हणजे तो परत त्याच्या वांग्यामधून निघणार नाही. इतपत थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं, म्हणजे वांग्यातून बाहेर येत नाही. इथे तुम्ही बघू शकता आपण ज्याच्यामध्ये वांगं टाकलं होतं पातेल्यामध्ये ते पाणी किती काळपट झालेलं आहे. तर वांगी चिरली की त्याच्यानंतर त्याला काळपटपणा येतो, म्हणून अशा पद्धतीनं पाण्यात टाकून ठेवायचं, म्हणजे आपली वांगी काळी पडत नाहीत. त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीने मी सर्व वांग्यामध्ये masala व्यवस्थित भरून घेते. तर व्यवस्थित दाबून भरायचा. तर इथे आपलं सगळ्या वांग्यांमध्ये masala भरून झालेला आहे आणि थोडासा masala राहिलेला आहे तो आपण नंतर वापरायचा. तर इथं बघा पाणी उकळलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला ही भरलेली जी वांगी आहेत ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहेत.
तर आपण आता वांग्यांना वाफवून घेत आहोत. तर ह्याच्यामुळे काय होतं, आपण जेव्हा भरली वांगी करतो तेव्हा डायरेक्ट तेलामध्ये टाकतो, त्याच्यामुळे आपला जो masala असतो तो करपला जातो, त्यामुळे त्याची थोडीशी करपलेली टेस्ट येते. तर अशा पद्धतीने आपण जर केलं तर आपला masala अजिबात करपला जात नाही आणि ही वांगी टेस्टला खूप मस्त लागतात. फक्त एक 5 मिनटं याला मी वाफवून घेतलेला आहे. आता ही वांगी आपण काढून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने तुम्ही वांगी केलेत तर सगळ्यांना खूप आवडतील, चवीला एकदम मस्त असे होतात. तर अजून नेक्स्ट प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर त्याच्यानंतर मी इथे एका कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे 2 पळी. तर तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे. छान अशी आपली वांगी त्याच्यामध्ये भाजली गेली पाहिजेत. तर वरूनही आपण ह्याला 2-3 मिनटं अलटून पलटून ह्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपली छान अशी तळलेले वांग्याची टेस्टही येईल. मसालाही हलकासा तेलामध्ये भाजला आणि वांगी तेलामध्ये भाजली की त्याची जी चव आहे ती खूप मस्त लागते. तर वाफवण्याचं कारण हेच होतं की वांगी आपले छान शिजतात आणि ते masala किंवा वांगी करपली जात नाहीत. तर पाणी घालून आपण जेव्हा वांगी शिजवतो त्याची टेस्ट फार वेगळी येते आणि अशी आपण केलेल्या वांग्याची चव काही वेगळीच येते, खूप भन्नाट टेस्ट लागते. तर नक्की अशा पद्धतीने एकदा वांग्याची रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडत असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बघा आपली वांगी छान अशी सर्व साईडने भाजून झाली की त्याच्यानंतर हा जो masala राहिला होता तो याच्यामध्ये ॲड करायचा. तर masala सुरुवातीला ॲड करायचा नाही, कारण मग त्याच्यामुळे तो करपला जातो आणि मग ते करपलेली टेस्ट येते. त्याच्यामुळे आपली वांगी छान अशी भाजून झाली की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये masala ॲड करायचा आणि 1 मिनिटभर फक्त आपल्याला याला काय करायचं आहे, भाजून घ्यायचा आहे. तर मी आता इथं थोडंसं एक चमचाभर पाणी ह्याच्या साईडने सोडलेलं आहे, कारण masala आपला करपू नये म्हणून. एकदा वांगी पलटी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर झाकण लावून 1 मिनिटभर आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर आपले हे वाफलेलं आहे आणि बघू शकता आपलं मस्त असं भरलेलं वांगं तयार आहे. वाफलेलं भरलेलं वांगं एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही याची टेस्ट खूप आवडेल, खूप मस्त लागते. अशा साध्या सोप्या 10 रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की चेक करून पहा.